नमस्कार. पायांच्या नसा दुखतात किंवा मुंग्या येतात, अहो ही तर आजकालची खूपच कॉमन समस्या झाली आहे. पण यावर एक असं प्राचीन आयुर्वेदिक रहस्य आहे जे आज आपण उलगडणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही समस्या नेमकी आहे तरी काय हे समजून घेऊ. मग त्यावर एक अगदी साधा घरगुती उपाय बघू, त्यामागचं प्राचीन विज्ञान जाणून घेऊ आणि शेवटी एका संपूर्ण पंधरा दिवसांच्या योजनेबद्दल बोलू. तर सगळ्यात आधी ती एक सामान्य समस्या म्हणजे काय, तर पायात अचानक मुंग्या येणं, पाय बधीर झाल्यासारखं वाटणं किंवा कधीकधी तर असह्य वेदना होणं. पण हे होतं का असं? ही लक्षणं ओळखीची वाटतायत ना? खरं तर यामागे बऱ्याचदा आपली आजची लाईफस्टाईलच कारणीभूत असते. हे बघा, दिवसभर एकाच जागी बसून काम करणं, चुकीच्या पोश्चरमध्ये बसणं, प्रचंड स्ट्रेस आणि व्यायामाचा तर पत्ताच नाही. या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि आपल्या नसांवर थेट दाब येतो. मग यावर उपाय काय? आश्चर्याची गोष्ट म्हणजे यावरचा उपाय आपल्या स्वयंपाकघरातच दडलाय. चला बघूया हा कापूर आणि लिंबाच्या पाण्याचा साधा पण जबरदस्त उपाय. साहित्य तर अगदी साधं आहे, पण अं, एक मिनिट, इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला तो पूजेचा केमिकलवाला कापूर नाही वापरायचा. आपल्याला हवाय भीमसेनी कापूर, ज्याला खाण्याचा कापूर असंही म्हणतात, कारण जे काही औषधी गुणधर्म आहेत ना, ते फक्त यातच आहेत. आता हे बनवायचं कसं? कृती एकदम सोपी आहे. पाणी गरम करा, पण उकळू नका. त्यात कापूर पूर्ण विरघळू द्या आणि मग लिंबाची साल टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं थोडा वेळ झाकून ठेवा. का? म्हणजे त्या दोन्ही गोष्टींचा अर्क त्या पाण्यात व्यवस्थित उतरेल. बरं, आता हे मिश्रण वापरायचं कसं, याचे दोन मार्ग आहेत. एक आहे पारंपरिक शास्त्रीय पद्धत, ज्याला परिषेक म्हणतात. यात काय करतात, तर हे पाणी पायांवरून कमरेपर्यंत हळूहळू ओततात. आणि दुसरा आहे अगदी सोपा आधुनिक पर्याय, एका टबमध्ये पाणी घेऊन त्यात मस्त पाय बुडवून बसायचं. दोन्ही पद्धतींनी छान आराम मिळतो. थांबा थांबा, आता हे ऐकून असं वाटेल की हा काहीतरी आजीबाईंचा बटवा आहे, पण नाही. या साध्या उपायामागे एक जबरदस्त आयुर्वेदिक सायन्स आहे. बघायचंय का हे इतकं प्रभावी का ठरतं? या उपायाची मुळं आहेत ना, ती थेट चरक संहिता या हजारो वर्ष जुन्या ग्रंथामध्ये सापडतात. आयुर्वेदानुसार नसांशी संबंधित जे काही दुखणं असतं ते वात दोषाच्या गडबडीमुळे होतं. आणि या वात दोषाचा स्वभाव कसा असतो, तर थंड आणि कोरडा. आणि आता ही सारणी बघा, म्हणजे सगळं अगदी स्पष्ट होईल. कापूर कसा आहे? उष्ण. लिंबाची साल ती सुद्धा उष्ण आणि गरम पाणी तर उष्ण आहेच. म्हणजे हे तिन्ही घटक मिळून वातदोषाच्या थंड आणि कोरड्या स्वभावाला डिरेक्ट चॅलेंज करतात, त्याला बॅलन्स करतात. बघा किती साधा पण किती प्रभावी तर्क आहे यामागे.
पण ऐका, हा घरगुती उपाय तर फक्त सुरुवात आहे, एक फर्स्ट एडसारखा. आयुर्वेदाचे जे महान सर्जन होते, आचार्य सुश्रुत, त्यांनी यावर एक पूर्ण, एक कंप्लीट ट्रीटमेंट प्लॅन सांगितला आहे. त्यांनी या आजाराला गृध्रसी असं नाव दिलं होतं. गृध्रशी हा शब्द जरा कठीण वाटेल, पण याचा अर्थ म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आजच्या काळातला सायाटिका. सुश्रुतांनी हजारो वर्षांपूर्वी याचं इतकं अचूक वर्णन केलंय आणि त्यावर एक पद्धतशीर उपचार योजनासुद्धा दिलीय.
त्यांची ही उपचार पद्धती बघा, यात पाच टप्पे आहेत. हे सुरू होतं अगदी बाहेरच्या उपचारांपासून, म्हणजे तेल लावणं, जलस्नेहन म्हणतात, आणि आपण जो उपाय बघितला तो म्हणजे शेक देणं किंवा स्वेदन. आणि मग हळूहळू ते शरीराच्या आत जाऊन मूळ कारणावर काम करतं, जसं की बस्ती म्हणजे शुद्धिक्रिया.
आणि ह्या सगळ्यांमध्ये सुश्रुतांच्या मते सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा उपचार कोणता असेल, तर तो आहे बस्ती. त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, ते म्हणायचे, सर्व वात विकारांवर बस्ती हा अर्धा उपचार आहे. विचार करा, अर्धी ट्रीटमेंट फक्त बस्तीने होते. यावरूनच त्याचं महत्त्व कळतं.
तर मग प्रश्न येतो की या एवढ्या मोठ्या ज्ञानाचा आपण घरी कसा वापर करू शकतो? तर काळजी नसावी. चला, सुश्रुतांच्या याच तत्वांवर आधारित एक सोपी पंधरा दिवसांची योजना बघूया.
हा तक्ता बघा, किती सुंदर योजना आहे. पहिल्या पाच दिवसांमध्ये फक्त बाह्य उपचार आहेत, म्हणजे शेक आणि मालिश. मग पुढच्या पाच दिवसांमध्ये आतून काम करणारे उपचार, जसं की औषधी काढा आणि बस्ती. आणि शेवटच्या पाच दिवसात दोन्ही एकत्र करून ट्रीटमेंट पूर्ण केली जाते. म्हणजे एकदम मुळापासून समस्येवर काम होतं.
पण हो, हे सगळं करण्याआधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, काही खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. ही लिस्ट जरा काळजीपूर्वक बघा, कारण कोणतीही गोष्ट करताना आपली सुरक्षितता ही सगळ्यात आधी येते. तर आज आपण काय पाहिलं की आजच्या काळातल्या एका मोठ्या समस्येचं उत्तर हजारो वर्षांपूर्वीच्या आपल्याच ज्ञानात दडलेलं आहे. आणि हे बघून एक विचार मनात येतोच की आपल्या आजच्या अशा कितीतरी आधुनिक समस्यांची उत्तरं अशीच या प्राचीन ज्ञानामध्ये आपली वाट पाहत असतील, नाही का? यावर विचार नक्की करा.